गर्दी टाळण्यासाठी, गर्दीच्या काळात मोठ्या श्रेणीसाठी पीक ट्रॅफिकचे पुनर्वितरण करण्यासाठी आणि विशेष गाड्यांसह दोन्ही बाजूंच्या गाड्यांचा वापर सुनिश्चित करण्यासाठी सवलतीच्या भाड्यावर उत्सव गर्दीसाठी राऊंड ट्रिप पॅकेज नावाची प्रायोजिक योजना तयार करण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत प्रवाशांच्या एकाच संचासाठी पुढील आणि परतीचा प्रवास दोन्ही बाजूसाठी केल्यास सवलत लागू असेल. परतीच्या प्रवासाची प्रवाशांची माहिती पुढील प्रवासासारखीच असेल. ही योजना अशा प्रवाशांसाठी लागू असेल जे विहित कालावधीत परतीचा प्रवास निवडतील. बुकिंग सुरू होण्यासाठी ही तारीख 13 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 दरम्यान ट्रेन सुरू होण्याच्या तारखेसाठी प्रथम पुढील तिकीट बुक केले जाईल. त्यानंतर 17 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2025 दरम्यान ट्रेन सुरू होण्याच्या तारखेसाठी कनेक्टिंग ट्रॅव्हल फीचर वापरून परतीच्या प्रवासाचे तिकीट बुक केले जाईल. परतीच्या प्रवासाच्या बुकिंगसाठी आगाऊ आरक्षण कालावधी लागू होणार नाही. ही बुकिंग फक्त दोन्ही दिशांना पुष्टी झालेल्या तिकिटांसाठीच परवानगी असेल. परतीच्या प्रवासाच्या मूळ भाड्यावर एकूण 20% सूट दिली जाईल. या योजनेअंतर्गत बुकिंग पुढील आणि परतीच्या प्रवासासाठी एकाच वर्गासाठी आणि समान ओढीजोडीसाठी असेल. या योजनेअंतर्गत बुक केलेल्या तिकिटांसाठी भाडे परत करण्याची परवानगी नाही. वरील योजना सर्व वर्गासाठी आणि विशेष गाड्यांसह सर्व गाड्यांमध्ये मागणीनुसार गाड्या, फ्लेक्सी भाडे असलेल्या गाड्या वगळता परवानगी असेल. कोणत्याही प्रवासात या तिकिटांमध्ये कोणताही बदल करण्याची परवानगी नाही. सवलतीच्या भाड्यावर परतीच्या प्रवासाच्या बुकिंग दरम्यान कोणतीही सवलत, रेल्वे प्रवास कुपन, वाउचर आधारित बुकिंग, पास किंवा PTO इत्यादी स्वीकार्य नाहीत. पुढील आणि परतीच्या प्रवासाची तिकिटे एकाच पद्धतीने बुक करावीत. इंटरनेट ऑनलाईन बुकिंग किंवा आरक्षण कार्यालयामध्ये काउंटर बुकिंग या PNRसाठी चार्टिंग दरम्यान कोणतेही अतिरिक्त भाडे वसूल केले जाणार नाही. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.